ठीक आहे, ओके. यम हा ज्याला लागला त्याला लिहायचं वरती, कोणाच्या? यनच्या, यनला लिहायचं खाली. ठीक आहे, ओके. किती टक्के? ठीक आहे, ओके. टक्क्याचा अर्थ होतो 100. ठीक आहे, ओके. यम हा यनच्या किती टक्के आहेत? ठीक आहे, ओके. आता यम हा यनच्या किती टक्के आहेत बघा, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. आता टक्के म्हणजे ते 100 गुणेला करू 100. टक्के जर काढायचे असेल तर 100ने गुणायचं. ठीक आहे, ओके. यम किती आहेत? 300. व्हेरी गुड, यम आहे 300. ठीक आहे, ओके. यन किती आहेत? यन किती आहेत? 400. लिहिले 400 गुणेला 100. 100 काउंट करतात कारण की आपल्याला टक्के काढायचे म्हणून आपण 100 लिहिले. ठीक आहे, ओके. आता मी काय म्हटलं, सर्वात पहिले 0 0 कापायचे, भागाकारात 0 कटतात, 2 0 कटले, 2 0 कटले. यांचा पण भागाकार आहेत, भाग देऊ. 4चा 100 मध्ये भाग जातो का? हो सर जातो. 4चा फाडा आम्हाला येतो, 25 चौक 100, 25नी. ठीक आहे, ओके. आणि यांचा असतो गुणाकार, 3 गुणला 25, 25 त्रिक, ओके. 3 गुणेला किती? 25, 25 त्रिक किती होतात? 75. म्हणजे आपलं उत्तर आलं मित्रांनो किती? 75%. किती टक्के?